नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाहावरती एक नवीन सिरियल येते काजळमाया आणि त्याच्यामध्ये ना ॲक्च्युली आज त्याचा प्रेस लॉन्च आहे आणि स्टार्टिंगला आम्हाला खूप मोठा धक्का दिलाय ताईंनी. ताई इतक्या धमाकेदार एंट्रीमध्ये आल्यात आणि त्यांनी जो कमाल ॲक्ट केले ना त्याच्यासाठी मी काय, माझ्याकडे शब्द नाही आहेत, कारण आम्ही ॲक्च्युली घाबरलेलो. प्रिया ताई म्हणजे सिनियर आर्टिस्ट आहेतच, त्यांची ॲक्टिंग कमाल आहे, कॅरेक्टरायझेशन कमाल आहे, त्याच कमाल आहेत मी म्हणेन.
<laughs> I am so sorry. Thank you, thank you so much.
<laughs> कशा आहात ताई?
<laughs> खूप मस्त, एकदम मस्त.
मी ॲक्च्युली जेव्हा ॲक्ट सुरू झाला तेव्हा खरंच एकदम शॉक होते, कारण एक तर कळत नव्हतं त्या केसांमुळे, कॅरेक्टर पूर्ण मेकअपमुळे नक्की कोण आहे.
हं.
तेव्हा कळलं तेव्हा असं झालं की अरे मी फोनमध्ये शूट करत होते तिथे, प्रिया ताई आहे?
कोण आहे? हां, हां.
तर खरंच धक्का होता.
<laughs> हो.
तुम्हाला कसं वाटलं ॲक्च्युली परफॉर्म करून? मी ते विचारणार पहिले.
खूप छान, खूप छान. कारण मला असं वाटतं, की असं पहिल्यांदाच एखादा चॅनल म्हणजे चॅनलचा ही स्ट्रॅटेजीच मला फार आवडली, की ज्या अशा पद्धतीने कलाकारांना प्रेझेंट करणं. कारण हे असं फार कमी केलं जातं. प्रत्येक कॅरेक्टरला इम्पॉर्टन्स येतो ना, त्यामुळे लोकांपर्यंत तो प्रत्येक कॅरेक्टर पोहोचतं.
हो.
ही ही संकल्पनाच मला फार भन्नाट वाटली. आणि हा ॲक्ट करता आम्ही सकाळी सुरू केला. सकाळी आम्ही 2-4 वेळा रिहर्सल्स केल्या. मी थोडं माझ्या व्हॅनिटीमध्ये थोडं रिहर्सल्स केल्या. कारण हे सगळं व्हॉईस ओव्हर माझाच आहे. माझ्याच व्हॉईस ओव्हर मला मला परफॉर्म करायचं होतं. मग ते म्युझिक आहे, मग ते कसं व्हायला पाहिजे, मग तिथे कसं मी चेहऱ्याचे एक्सप्रेशन, तिथे लेन्सेस लावलेल्या, म्हणजे त्याच्यात धूर, काहीही समोर कोण बसले काही दिसत नव्हतं मला.
<laughs>
तर म्हटलं नाही आपण करायचं. आणि इतक्या वर्षाचा अनुभव असल्यामुळे मला स्टेजचा काही भीती नाहीये, पण थोडंसं सेटवर जायच्या आधी असं असं झालं, तर सुरुवातच माझ्यापासून होती.
पोटात असं, हां.
सो मला मजा आली.
ॲक्च्युली आम्हाला पण बघायला मजा आली होती, कारण स्टार्टिंगला आपण असं इमॅजिन करतो की एखादा इव्हेंट असला की ठीक आहे चल लॉन्च आहे, कॅरेक्टर सगळे भेटतील आपल्याला, बोलतील आणि जातील.
हां. हं.
पण हे जर पहिल्यांदा झालं त्यामुळे ते बघायला पण मजा आली आणि सगळे ते घाबरवत होते बाजूने येऊन ते वगैरे.
अगदी, अगदी, अगदी. अगदी, अगदी. हो.
जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा कळलं की आता आपल्याला हे कॅरेक्टर मिळणार आहे आणि ऑब्व्हियसली डोक्यात एक विचार येतो ना की एक काय कमाल कॅरेक्टर आहे आणि तुम्ही दरवेळी पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळंच करता, कॉमेडी पण तुम्ही छान करता आणि आता हे थोडंसं हॉरर जॉनरामध्ये जाते, तेव्हा काय वाटलं होतं?
हं, हं. हो, हो. <clears throat> ॲक्चुअली मला हॉरर जॉनरच खूप आवडतो. मी अनेक फिल्म्स बघितले आहेत, खूप पुस्तकं वाचली आहेत. अजूनही मी YouTube चॅनलला इतके हॉरर शोज असतात, म्हणजे ते
सीरीज असतात.
सीरीज असतात ना त्या, ते भूत भूत शोधतात बिधतात, घोस्ट हंटर बेंटर, हो ते सगळं बघते मी.
मिनी सीरीज, हां. हो, हो, हो.
मला खूप आवडतं सगळं बघायला. ते असेल नसेल माहिती नाही, पण ते मी एन्जॉय करते जाम.
<laughs>
आणि जेव्हा मला शर्मिष्ठाने फोन केला की अगं चेटकिणीचा रोल आहे, म्हटलं अरे वा मला आवडेल म्हटलं करायला. अगं पण तू एवढी गोड दिसतेस, तुला कसं चेटकीण बनवायचं, म्हणजे असं तिचं म्हणणं होतं की तू गोड. म्हटलं कसली गोड गं, म्हटलं चेटकिणी गोडच असतात म्हटलं, त्याच्यावर चेटकीण कशी म्हटलं ती, असं मी आपलं तिला उगाच माझ्याकडून. तर ते आमचं ठरलं सगळं. आणि मग जेव्हा ज्या दिवशी माझा लुक डिसाईड करायचा होता त्यावेळेला त्या लोकांनी ना सगळं माझा एखादा फोटो घेऊन त्या फोटोवरती कंप्लीट त्यांनी डिझाईन करून आणलं होतं की मी कशी दिसेल, माझ्या डोक्यावर पदर, मग ते सगळे इथून सगळं ते गोंदण, इथे गोंदण, इथे इथे गोंदण, बघून माझं असं झालं माय गॉड, हे खूप भारी होणार आहे म्हटलं.
हो. वॉव!
आणि मग लुक डिसाईड झाला. आणि कसं असतं, तर लुक तुमचा कळला ना किंवा तुम्हाला परफॉर्म करताना पण खूप बरं पडतं, की तुम्हाला ते सोपं जातं की अरे आपल्याला ह्या पद्धतीने करायचंय.
हं. हो.
आणि ते हार्डकोर विलन आहेत, पण त्यांच्यामध्ये जरा सुद्धा ह्याचा लवलेश पण नाहीये कुठेही भावनेचा किंवा काय, त्या चेटकीणच आहेत त्या.
हं. हं, हं, हं. हं.
म्हणजे एखादी सासू सुनेच्या भांडणामध्ये सासू कुठेतरी हळवी होऊ शकते सुनेच्या बाबतीमध्ये, ती माफ करू शकते, पण ह्या नाही करणार आहेत.
बरोबर.
तर दोघी जणी त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी जे जमेल ते जगातल्या सगळ्या गोष्टी करतात.
हं.
त्यामुळे मला ते फार मजा आली ते हे करूनच. आणि पण अवघड पण आहे तेवढंच.
हो.
जसं विनोदी भूमिका करायला अवघड आहे, तसं हॉरर करताना पण तुम्हाला फार ती स्ट्रेंथ लागते तुमची, त्या पद्धतीचं हसणं, त्या पद्धतीचं ते हे, तुम्ही जेवढं विकृत आणि जेवढं ते तुम्ही ते दिसेल, हिडीस पण दिसता कामा नये, त्याची पण तुम्हाला हे द्यायला लागते.
हं. ॲक्चुअली. हो. हं, हं.
एक सटल ह्याच्यामध्ये लोक किती तुम्हाला तुमच्या भूमिका त्या लोकांपर्यंत प्रत्येक वेळा तोंड वेडीवाकडी केली म्हणजेच ती भूमिका झाली असं नसतं, पण ते त्या पद्धतीनं फार बॅलन्स राहून तुम्हाला ते काम करावं लागतं.
हं.
आणि माझ्या या भूमिका ह्याच्यामध्ये खूप शेड्स आहेत या भूमिकेमध्ये वेगवेगळ्या, आणखीन पुढे आता आणखीन नवीन नवीन गोष्टी येत जातील.
ॲक्चुअली हो. नवीन बघायला. पण एक ताई सांगू का तुम्हाला? मला ना तुमच्या चेहऱ्यावरती आणि बोलण्यातूनच कळतंय की तुम्हाला किती मजा येते.
हो, मला खरंच खूप मजा येते.
कारण तुम्ही ज्या प्रकारे एक्सप्लेन करताय ना सगळं, तुम्ही अरे कधी रिलीज होते.
<laughs> किती एक्साइटमेंट एवढी आहे ना माझी, आणि लोकांना पण ते बघायला आवडेल.
हां. हां.
माझ्या मुलांना आवडलं. अभिनय सरांनी माझा पहिला फोटोशूट झाला आणि मी त्यांना फोटो दाखवला. मग ते म्हणले, मम्मा हे काय आहे?
<chuckles>
म्हटलं, होय खूप मजेशीर असणार आहे. अरे अरे कर कर, खूप भारी आहे, खूप भारी आहे.
ॲक्चुअली.
मग त्यांनी विचारलं होतं तू कसं करणार आहेस, काय करणार आहेस, मग तू आवाजामध्ये फरक करणार आहेस का, तू चालण्यात फरक करणार आहेस, हे सगळं त्यांना ते डिटेल्स हवे होते.
हं.
म्हटलं तुम्हाला मी आता काही सांगणार नाही, म्हटलं ते चॅनल बरोबर आणखीन प्रोडक्शन हाऊस बरोबर, डिरेक्टर बरोबर मी ठरवेन, आमचे जयंत दादा आहेत त्यांच्याबरोबर, आणि बघू म्हटलं कसं काय होत आहे ते.
हं. बघ, सगळं आता रिलीज झाल्यावरच बघायला मिळेल सगळ्यांनाच.
अगदी अगदी अगदी. पण प्रोमो तरी खूप छान झालेत, त्यामुळे लोकांना असं मला वाटेल की लोकांची उत्सुकता आणखीन ताणली जाईल त्या गोष्टींवर.
खूप खरंच चांगला झालाय. हो. तर मगाशी प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला सतीश सर म्हणाले, की उद्या नवीन काय आहे हे बघायला मिळणार आहे.
अगदी अगदी अगदी. हो हो.
बरोबर ना? त्यासाठी काय बोलाल? कारण प्रत्येक वेळी आपण विचार करतोच ना, की उद्याच्या एपिसोडमध्ये काय? पण हां.
शेवटच असा संपणार आहे ना तुमचा, एंड आधीचा असा होणार आहे की उद्या नवीन काय हे उत्सुकता ताणलीच जाणार आहे, त्याला काही हे नाही होऊ शकत.
ॲक्चुअली खरंच आहे हे. ताई, मगाशी तुम्ही बोललात, की पॉवर खूप लागते, एनर्जी खूप लागते. तर ती सगळी एनर्जी तुम्हाला कुठून मिळते?
मी आध्यात्मिक आहे. मी फार म्हणजे मला हे सांगायला आवडेल, मी स्वामी भक्त तर आहेच, मी महाकालीची भक्त आहे आणि ती एनर्जी मला तिथून मिळते. स्वामी मला बसलेले आहेत आशीर्वाद द्यायला आणि मला प्रोटेक्शन द्यायला. त्यामुळे ती माझी जगदंबा आणि माझे स्वामी मला नेहमी ती एनर्जी देतात. आता तुला खोटं वाटेल पण आम्ही कोल्हापुरामध्ये 9 दिवस 9 रात्र शूटिंग केलंय.
हं.
संध्याकाळी 5 वाजल्यापासून सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत आम्ही शूटिंग करायचो. त्यामुळे ती एनर्जी मला त्यांच्याकडून मिळालेली आहे आणि प्रेक्षकांचं प्रेम तर आहेच, ते आशीर्वाद आहेत. त्यामुळे निश्चित आणि शेवटी एक वेगळं काहीतरी तुम्ही करताय म्हटल्यानंतर तर आपसुकच काही गोष्टी येऊन जातात.
येऊन जातात. पण मी ना आल्यापासून बघते की तुमच्याकडे खूप जास्त एनर्जी सध्या स्टोअर झाले की बाप रे बाप, काय मी काय बोलू आणि काय नाही सांगू.
हो. <laughs> स्वामी समर्थ. <laughs>
जेव्हा पहिल्यांदा कळलं की कनकदत्ता हे तुमचं नाव आहे, तर कनकदत्ता नाव पडलं.
हं. पण नावच फार आवडलं बेसिकली.
हां, मला विचार नावामध्ये तुम्हाला काही विशेष वाटलं की नाही, की आम्हाला पण ऐकताना ते विशेष वाटलं होतं तुम्ही.
हो. मला माझ्या सीरियलचं कुठलाही रोल घेताना ना, मी पहिल्यांदा विचारते नाव काय आहे माझं? मग कनकदत्ता म्हटल्यानंतर मला ते नावच खूप आवडलं, की अरे यार खूप भारी नाव आहे. तर चेटकिणीचं नाव कनकदत्ता म्हणजे मला आणखी दुसरी पर्णिका.
<chuckles>
दोन्ही नावं मला स्वतःला खूप आवडली.
खरंच वेगळी आहेत आणि ही.
वेगळी नावं आहेत ती.
पण तुमच्या पूर्ण कॅरेक्टर मधलं आणि किंवा तुम्ही मेकअप करता, तुमचं कॉस्ट्यूम आहे, काहीही असेल, त्यातलं तुम्हाला काय फार आवडलं की हे काय कमाल आहे?
मला सगळं टॅटूज आणि हे आवडले. लेन्स लावलेले.
हं.
मी लेन्स जनरली वापरायचे की नाही मला माहीत नव्हतं. कारण ते ना सस्टेन खूप आपण 12-12 तास काम करतो ना, पण मी ते काढून-बिडून ठेवायची. पण ते माहीत नाही मला कसं दिसेल आणि ते पण तो गेटअप केल्यानंतर मी स्वतःलाच बघून म्हटलं, "बापरे! काय आहे?"
हं.
आणि सगळे इथले टॅटू, हातावरचे टॅटू, इथे इथे पण माझे सगळे टॅटू आहेत ते.
हं. हं.
पण ते म्हणजे गोंधळ आहे सगळं ते. पण ते मला सगळंच आवडलं. माझी ज्वेलरी फार छान आहे. शाल्मली टोळेने आमचे कॉस्ट्यूम्स केलेले आहेत. ते खूप सुंदर केले आहेत तिने सगळे. नऊवारी वगैरे सगळं.
ताई, मला तुमच्यासोबत गप्पा मारायला खूप मजा येणार आहे. पण आता ही जी लाईन लागली <laughs> ही जी लाईन लागली ना, मला म्हणणार की लवकर आवर आता.
<laughs> खूप आहे, खूप आहे. Yes.
ताई, thank you so much आणि खूप सुंदर दिसते आज.
Thank you. भेटूया या सेटवरती, मग आपण गप्पा मारू आणखी.
येस. आज खूप सुंदर दिसते जाता मला ही पहिली Complement द्यायची होती, पण कनकदत्ताच लक्षात होती माझ्या.
चालेल, चालेल. Thank you. Thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you dear. Thank you. Bye.